नमस्कार, सर्व जे बांधकाम कामगार आहेत यांच्यासाठी आजची जी महत्त्वाची योजना आहे तर या योजनेचा लाभ आणि तसा अर्ज सर्वच बांधकाम कामगारांनी करणे गरजेचं आहे. तर आज बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजना या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. लक्षात घ्या, बांधकाम कामगार जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत एखाद्या कामगाराचा एखाद्या कारणामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला दोन लाखांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. लाभाची राशी कामगारांच्या वारसाच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केली जाते. तसंच योजना आहे, या योजनेचा उद्देश यामध्ये पाहू शकता की कामगाराचा एखाद्या कारणामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य देण्यात येते. त्यानंतर कामगारांच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारणे, कामगाराच्या एकाकी मृत्यूनंतर कुटुंबाला आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज भासू नये, तर हा या योजनेचा उद्देश आहे. आणि आवश्यक कागदपत्रे यामध्ये पाहू शकता की आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पुरावा, email I D, mobile number, काम करत असल्याबाबतचा बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक, जन्म दाखला म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर किंवा ठेकेदारांचा चालेल, महानगरपालिकांकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र आणि ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण तो अर्ज दिला आहे तो तुम्हाला भरायचा आहे आणि संपूर्ण अर्ज भरून येथे फोटो, त्यानंतर कार्यालयाचं नाव, तुमचं जे जिल्ह्यानुसार कार्य कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, त्यानंतर नोंदणी क्रमांक अशी संपूर्ण माहिती भरून तुम्हाला असाचा अर्ज तुमच्या जवळच्या माहिती इतर मंडळाच्या संस्थेकडे जमा करायचा आहे.
तर ही महत्त्वाची असणाऱ्या कामगारांपर्यंत नक्की शेअर करा.